मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. मनोज जरांगे यांचा आवाज बसला असून तब्येत खालावत चाललेली आहे.
तरी पण झाल्या नाही. आज चार पाच दिवस झाले तरी होत नाही. याचा अर्थ मुख्यमंत्र्याची सरळ सरळ भावना आमच्या लक्षात यायला लागली, नियत लक्षात यायला लागली. जास्त बोलण्यापेक्षा आम्हाला त्यांना जास्त बोलायचं नाही आत्ताच. त्यापेक्षा आमचं आज स्पष्ट मनानं म्हणणं आहे, तुम्ही एक दोन घंट्यात का होईना स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाका, आठ नऊ मागण्या देणार आहेत की नाहीत, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्यायला. आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल, पण आली, हरकत नाही. वाटत नव्हतं ते आम्हाला उपोषण करावं लागेल म्हणून. बरं ठीक आहे, या माध्यमातून आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. मनोज जरांगे यांचा आवाज बसला असून तब्येत खालावत चाललेली आहे.
या मागण्या तुम्हाला उपोषण करायचं आणि तुम्ही चार चार मागण्या द्या द्या दिल्या. उठायला मुख्यमंत्र्याचा प्रश्न आहे, काय नाही. आणि लोक उपोषण करत जीवाचा प्रश्न आहे. म्हणून म्हणजे जास्तीचं बोलून आज काहीच नाही. मराठा साहेबांकडे ज्या आठ नऊ मागण्या दिल्या त्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत का नाही, हाच म्हणणं पाठीशी सांगावं. आम्हाला जीव जळायला लावायची गरज नाही. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला, आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायचं. आम्हाला अपेक्षा पण नव्हती. ते खरं बोलतोय आणि महत्त्वाचं पण सांगतोय. आम्हाला अपेक्षा पण नव्हती, वाटत पण नव्हतं की आम्हाला बसावं लागेल. हो, हे खरं शब्द सांगतोय मी. आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल हे वाटत सुद्धा नव्हतं. नुसतं आम्ही आव्हान जरी केलं या उपोषणाला बसणार आहेत, तरी आमच्या मागण्या मंजूर होतील असं आम्हाला वाटत होतं.